नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा 11 जून, 12 जून आणि 13 जून या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर एक ट्रफ लाईन इकडे मध्य महाराष्ट्रापासून अशीच तेलंगणापर्यंत सक्रिय आहे आणि चक्राकार हवेची स्थिती आंध्र प्रदेशच्या आसपास सक्रिय आहे. आता ही जी चक्राकार हवेची स्थिती आहे याची दिशा ही अशीच इकडे कर्नाटक करत महाराष्ट्र दिशेने पुढे येणार आहे. त्याच्यामुळे आज, उद्या आणि परवा थोडंफार राज्यात पावसाची तीव्रता, ज्या भागात पाऊस नव्हता किंवा पावसाची तीव्रता जी कमी झालेली होती हे आता आजपासून वाढायला सुरुवात होईल. काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार मुसळधार गडगडाटी स्वरूपाचा पाऊस आजपासून पुढील 2 दिवस राज्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी पडणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे नांदेड, लातूर, याच्यानंतर हिंगोली, परभणी हे जे जिल्हे आहेत, बुलढाणा या भागात काही भागात ढगाळलेलं हवामान तर काही भागात हलक्या मध्यम थेंब सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विदर्भात सध्या अंशतः ढगाळलेलं हवामान, उत्तर महाराष्ट्र, मध्य दक्षिण महाराष्ट्र तसेच कोकण विभाग ढगाळलेलं हवामान सध्या या सर्व विभागातून सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 11 जूनचा हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर 12 जून आणि 13 जून. तर आज काय परिस्थिती राहील 11 जून रोजी? तर आज लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर हे जे जिल्हे आहेत या भागातून थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच थोडाफार पाऊस इकडे वाशिम, हिंगोली, परभणी, बीड या भागातून सुद्धा राहील, पण सार्वत्रिक नसेल. यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुण्याचे पूर्व भाग या सर्व पट्ट्यातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. यानंतर कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात मध्यम तर काही भागात मुसळधार स्वरूपाच्या सरी अधूनमधून या भागातून सक्रिय आजसाठी 11 जूनसाठी राहतील. तसेच नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना या सर्व जिल्ह्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर विदर्भात दुपारनंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत बुलढाणा, अकोला, जळगाव, नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, रायगड हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एकाच दुसऱ्या ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 11 जूनसाठी राहील. त्यानंतर 12 जून रोजी काय परिस्थिती राहील तर 12 जूनला सुद्धा लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यातून दोन विभाग पडतील. इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी. तसेच मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा उद्या अंदाज इकडे साताराचा पश्चिम भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सर्व भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या भागात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी उद्यासाठी सुद्धा राहील. जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे पूर्व भाग, मध्य भाग हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी सक्रिय राहतील, पण सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. हिरव्या भागातील जे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, नाशिक, याच्यानंतर बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत, वाशिम, हिंगोली या भागातून तुरळक ठिकाणी जर स्थानिक ढग निर्माण झाले तरच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्या क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नाही आहे. याच्यानंतर 13 जून, 13 जूनला थोडीफार इंटेन्सिव्हिटी दक्षिण मध्य महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. कोकण विभाग आणि मुंबई विभागात सुद्धा. सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, पुणे, सातारा या सर्व पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज 13 जून साठी राहील. तसेच लातूर, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर या भागात थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मध्यम स्वरूपाच्या किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील 13 जून रोजी. त्याच्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत हिरव्या कलरमधील नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, जालन्याचे भाग राहिलेले हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या सर्व पट्ट्यातून 13 जून रोजी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. तर हा झाला आपला 11, 12 आणि 13 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 11 जूनसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना या सर्व भागात सुद्धा मध्यम ते मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा, जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकचा पूर्व भाग या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात हवामान खात्याने येलो अलर्ट, मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. उर्वरित पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक पश्चिम भाग, धुळे, जळगाव हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. आता इथून पुढचे 2-3 दिवस आहेत, हळूहळू पावसाची तीव्रता वाढेल. दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच कोकण विभाग आणि मुंबई विभाग 11, 12 आणि 13 जून हळूहळू पावसाची तीव्रता वाढेल. 13 जूनला थोडीफार पावसाची तीव्रता राज्यात पश्चिम भागात व मध्य भागात तसेच दक्षिण भागात जास्त राहण्याचा अंदाज आहे. विदर्भात पुढील 2 ते 3 दिवस थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तर हा होता 11 जून, 12 जून आणि 13 जून या 3 दिवसाचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.